ना धर्म की ना समाज की, हम बात करते हैं मानव के अधिकार की. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नई दिल्ली, जुन्नर तालुका अध्यक्ष या नात्याने, अध्यक्ष महात्मा गांधी तंटामुक्ती समिती ओतूर, सदस्य SP 100 group Pune ग्रामीण, तानाजी विठ्ठल तांबे. मी दिनांक 19/1/2019 रोजी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्याकडे जुन्नर तालुक्यात सुरू असलेले सर्व अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावेत याबाबत तक्रार अर्ज दाखल केला. माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गृहराज्यमंत्री साहेब, माननीय महासंचालक, माननीय कोल्हापूर परिक्षेत्र महासंचालक, माननीय SP साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करूनही आज तागायत कोणत्याही प्रकारची जुन्नर तालुक्यात कारवाई करण्यात आलेली नाही. माननीय SP साहेबांच्या SP 100 ग्रुपवरती व्हॉट्सअपवरती मी संपूर्ण तालुक्यातील काही ठिकाणच्या क्लिप पाठवल्या. माननीय IG साहेबांनासुद्धा मी दिनांक 4/3/2019 रोजी क्लिप पाठवली आणि त्यात क्लिअर कट सांगितलं की साहेब, आता तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घ्या की जुन्नर तालुक्यात चाललेले अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे. अवैध धंदे म्हणजे काय? ऑनलाईन मटका, चक्री. ह्या चक्रीमध्ये 10 लोक खेळतात. 10 लोकांमध्ये प्रत्येकजण 100 रुपये लावतो, एक जण जिंकतो, 9 जण हरतात. म्हणजे 900 रुपये मालकाकडे जातात आणि एक जण 100 रुपये घेऊन जातो. अशी प्रत्येक गावामध्ये ओतूर झालं, आळेफाटा झालं, नारायणगाव झालं, जुन्नर झालं, ह्या ठिकाणी अवैध ऑनलाईन लॉटऱ्या चालू आहेत. ज्या दुकानांना ताडीची सरकारमान्य लायसन दिलीत ती दुकानं सोडून अवैध ताडी विक्री चालू आहे. जुन्नर तालुक्यात नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, ओतूर, मटकासुद्धा रेग्युलर जुन्नर तालुक्यात सर्व ठिकाणी सुरू आहे. अवैध प्रवासी वाहतूक, काळ्या पिवळ्या गाड्यांमधनं प्रवासी वाहतूक चालू आहे.
त्याचप्रमाणे आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर, ओतूर या ठिकाणी लॉजवर चाललेला वेश्या व्यवसाय. पोलीस प्रशासनाला कुठे काय चाललेलं आहे हे सर्व माहीत आहे, परंतु पोलीस प्रशासन याच्याकडं दुर्लक्ष का करत आहे? एकच की त्यांना मिळणारे आर्थिक हप्ते, पैसा. एका ऑनलाईन चक्रीमागे 15 ते 20 हजार रुपयाचा हप्ता मिळाला जातो. ताडीच्या दुकानामागे 15 ते 20 हजाराचा हप्ता. अशा तालुक्यात चाललेले सर्व हप्ते जर आपण त्याची गोळाबेरीज केली तर 10 ते 15 लाख रुपये महिन्याला हप्ते दिले जातात. मग हे हप्ते जातात कुठे? हे हप्ते कोण घेतं? मग यांना कुणाचा राजकीय वरदहस्त आहे, कुणाच्या आशीर्वादाने हे धंदे चालले आहेत, हे जर आपण विचारलं तर पोलीस यंत्रणा माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकाला तुमच्यावर गुन्हे दाखल करू. माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांकडे मी काल गेलो, मी त्यांना माहितीचा अधिकार देण्यासाठी गेलो की मॅडम तुमच्याकडे 4 पोलीस स्टेशन आहेत, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर. आजपर्यंत तुम्ही 2 महिन्यात कोणत्या प्रकारची कारवाई केली? मटक्याचे किती लोक पकडले, दारूचे किती पकडले, ऑनलाईन मटका खेळणारे किती पकडले, ताडीच्या दुकानावर किती रेड मारल्या? माझ्याकडे मी तुम्हाला काही उत्तर देणार नाही. तुम्हाला उत्तर हवे असतील तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माहितीचा अधिकार करा आणि सांगा की ज्या जुन्नर तालुक्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP सर्वसामान्य माणसाला असे उत्तर देतील तर सर्वसामान्य नागरिकाचे कोण हाल खाणार? ही अवस्था जुन्नर तालुक्याची झालेली आहे. तरुण पिढी कॉम्प्युटर ऑनलाईनमध्ये वाया चाललेली आहे. आज शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही, फ्लॉवरला भाव नाही आहे, टोमॅटोला भाव नाही आहे. आज शेतकरी रडकुंडीवर आलेला आहे. पण आज अवैध धंद्यांची तालुक्यात सुळसुळाट आहे. आज राजकीय पुढारी याच्या विरोधात कुठलाही आवाज उठवायला कोणी मागत नाही आहे, कारण प्रत्येकजण आपण राजकीय गणितं साधतोय, काय घेणं आहे आपल्याला, अशी अवस्था आज जुन्नर तालुक्याची झालेली आहे. मी ह्या मीडिया माध्यमासमोर माझ्यावर पोलीस स्टेशनने खोटे गुन्हे दाखल केले, मला जेलमध्ये टाकलं, तरी मी माझा आवाज दाबण्याचा त्यांनी कितीही प्रयत्न केला पण मी माझा आवाज दाबणार नाही. मी कालच माननीय तहसीलदार कार्यालयात मी 15 मार्च 2019 रोजी आमरण उपोषणासाठी बसणार आहे याचे पत्र देऊन आलो आहे. त्यावर ओतूर पोलीस स्टेशनने मला आज नोटीस काढलं, पण दारूचे धंदे, मटक्याचे धंदे, ऑनलाईन लॉटरीचे धंदे बंद नाही केले, पण तानाजी तांबेंना पहिलं नोटीस काढलं, हे नोटीस घ्या आणि त्याचं उत्तर द्या. उलटा चोर कोतवाल को डाटे. धंदे बंद केले नाहीत, धंदे बंद करा आणि मग मला नोटीस द्या, त्याचं मी उत्तर देतो. अवैध चाललेले धंदे तालुक्यातले संपूर्ण बंद झाले पाहिजेत. माननीय खन्ना मॅडमला मी विनम्र विनंती करून आवाहन करतो की मॅडम, तुम्ही कर्तव्यदक्ष आहात, जर खरोखर कर्तव्यदक्ष असाल तर तालुक्यातील संपूर्ण अवैध धंदे त्वरित बंद करा. तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही. ज्या दिवशी अवैध धंदे तालुक्यातील चारही पोलीस स्टेशनचे आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर, ओतूर ह्या चारही ठिकाणचे अवैध धंदे बंद होतील आणि जर बंद झाले नाही तर मी 15 मार्च 2019ला तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे. माझी तालुक्यातील सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे. मी हे कशासाठी करतोय की तरुण पिढी ऑनलाईन कॉम्प्युटर लॉटरीत वाया जाऊ नये. आज दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही, विहिरींचं पाणी कमी झालेलं आहे, दुष्काळाच्या छायेत आपण आहोत.
विहिरींना पाणी नाही.
मग आपण हे सगळे धंदे का बंद करू नयेत? तरुण पिढीला का वाचवायचं नाही? तरुण पिढी वाया घालवायची का? हा प्रश्न सतत आमच्या समोर भेडसावत आहे. मी अजून एक विनंती करेल पोलीस प्रशासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना, आपण तरी आता तरी लक्ष घाला. माननीय SP साहेब संदीपजी पाटील साहेबांना विनंती करेल, पाटील साहेब तुम्ही SP 100 ग्रुपमध्ये आम्हाला सदस्य घेतले आहेत, मग आम्ही तुम्हाला तक्रारी करतो आहे SP 100 ग्रुपवरती, वारंवार तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवतो आहे, पण याची दखल घेतली नाही साहेब, त्याची आम्हाला खंत वाटते. जर पोलीस प्रशासन जर याची दखल घेत नसेल तर सर्वसामान्य नागरिकाला कोण न्याय देणार, कुणाकडे न्याय मागायचा?
माननीय महासंचालक साहेबांनासुद्धा मी कंट्रोलवरती मेसेज केला, 2 दिवस कंटिन्यू फोन करतो आहे. IG साहेबांच्या कंट्रोलला मी फोन करतो आहे की IG साहेबांच्या कंट्रोलला मी आजही सकाळी फोन केला 11 वाजता की सांगितलं आता तरी कुठेतरी गांभीर्य घ्या आणि ह्या तालुक्यातले अवैध धंदे थांबवा. पण साहेब याची दखल घेतली जात नाही. माझी तालुक्यातील जनतेला नम्र विनंती आहे की अवैध धंदे त्वरित थांबले पाहिजेत. मी 15 मार्च 2019 रोजी सकाळी 11 वाजता जुन्नर तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषणासाठी बसत आहे. आपण मला सहकार्य करावे हीच अपेक्षा. शिवनेर टाइम्स,
शिवनेर प्राईमच्या माध्यमातून.
शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आपण मला जी माझा आवाज जो जनतेसमोर जुन्नर तालुक्यातील जनतेला कळण्यासाठी आपण हा दरवाजा उघडला आहे, ह्या शिवनेरमधून, ह्या शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानातून हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात जाऊ द्या. धन्यवाद.
या ठिकाणी शिवनेर प्राईमला जे ओतूर गावचे तंटामुक्ती अध्यक्ष तानाशेठ तांबे यांनी जी माहिती दिली तालुक्याबद्दल, जे काय अवैध धंदे, ती खरोखर आहे. आणि मी ओतूर गावचा तंटामुक्ती उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याबरोबर खांद्याला खांद्याला लावून काम करत असताना माझ्यासमोर जे जे काय चाललं आहे ते त्यांनी मला प्रत्यक्षरित्या दाखवलेलं आहे. आणि हे गावात आणि जुन्नर तालुक्यात चाललेली परिस्थिती, आज तरुण पिढी जी वाया जायला लागली ती कशा संदर्भात जायला लागली त्याचा त्यांनी लेखाचोखा आपल्यासमोर मांडलेला आहे. त्याच्यामध्ये आज गावामध्ये कुठल्याही जा, आज आम्ही 14 नंबर पिंपळीला गेलो, तिथे लोक तेच सांगायला लागली का आज अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला आहे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये ओतूर असो, नारायणगाव असो, आळेफाटा असो, या ठिकाणी ऑनलाईन लॉटऱ्या जे म्हणतात, ह्या लॉटऱ्यांचा मालक कोण आहे, ही लॉटरी कोण चालवतं, ह्याची माहिती आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला असते आणि पोलीस स्टेशन त्यांना परवानगी देऊन हे चालवायला लावतं. त्यासाठी त्यांना काय देणे घेण्याचा व्यवहार होतो तो कुणालाही समजत नाही आणि खरोखर हे त्यांच्या आशीर्वादाने चाललेलं असतं, हे पब्लिकला माहीत नसतं. पण आज आम्ही जो आवाज उठवला आहे तो आवाज या माध्यमातून उठवला आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आम्ही पोलिसांना विनंत्या करून सांगतोय का तुम्ही हे बंद करा, बंद करा, त्याचा कुणीही दखल घेत नाही. आज तालुक्यात नाही तर आम्ही कोल्हापूर परिक्षेत्र विभाग, SP Pune ग्रामीण अधीक्षक यांनासुद्धा सांगितलेलं आहे.
आणि जुन्नरच्या DYSP madam त्यांनासुद्धा पत्र दिले आहेत, पण आत्तापर्यंत कुणावर कार्यवाही झाली असं कुणीही आम्हाला सांगायला तयार नाही. राजरोज त्यांचे धंदे आजही चालू आहेत. त्यासाठी त्यांचा आवाज हा तानाजी तांबे जो काढला आहे त्या आवाजाला आम्ही सगळ्यांनी सहमत दिलेला आहे. आणि आज त्यांनी बनकर फाट्यावरती साहेबांनी आल्या आल्या एक 4-8 दिवसामध्ये जो रस्त्यावरती बाजार भरला होता, भाजी बाजार, तो त्यांनी त्यांच्या अधिकारात 10 मिनिटात उठवलेला आहे. आणि मग तुम्ही हे का करू शकत नाही? तुम्ही रस्ता रुंदीकरण केलं, रस्त्यावरती नको बसायला म्हणून लोकांना त्रास होतो म्हणून तुम्ही केले, मग ह्या धंद्यांपासून लोकांना त्रास होत नाही तर खरोखर लोकांचं आर्थिक नुकसान होते. ह्याच्याकडं तिथल्या प्रभारी अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आळेफाटा असू, जुन्नर असू, नारायणगाव असू किंवा ओतूर असू. आम्हाला दुसरं असं सांगायचं आहे की हे कुणाच्या आशीर्वादाने चालतं, तुम्हाला दिसत नाही का? आज बनकर फाट्यावरती बाजार तुम्ही बंद केला भाजी बाजार, पण उदापूरमध्ये आज महिलांनी दारूबंदीवरती मोर्चा काढला होता, दारूबंदीवरती आवाज उठवला होता, त्या ठिकाणी सुद्धा आज आहे तीच परिस्थिती आहे. एकत्र महिला 40-50 झाल्या तरी त्याच्यावरती कुठलाही फरक झालेला नाही दिसत. आज दारूधंदे चालूच आहेत, बनकर फाट्यावरती सुद्धा दारूधंदा चालू आहे. आणि अवैध धंद्याला जो सुळसुळाट आला आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता काळी पिवळी प्रवासी वाहतूक, प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये आज बनकर फाट्यावर चालते, ते का थांबत नाही? 40 ते 50 गाड्या रोज तिथं 100-100 माणूस भरून आणतात आणि खाली करतात आणि तो लोक शेतीकामासाठी मजूर म्हणून येतात. मग हे साहेबांनी पाहिलं नाही का? थांबवायचं नाही का? हे थांबलं पाहिजे. याच्यासाठी तंटामुक्ती अध्यक्षांनी जो आवाज उठवला आहे तो बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रीय मानव अधिकाराचे ते जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि मी महासचिव असल्यामुळं मी त्यांच्याबरोबर सातत्याने बरोबर असून काम करतो आणि आम्हाला हे बोलण्याची वेळ आज आलेली आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की जुन्नर तालुक्यातले अवैध धंदे बंद करावेत, याचं काम पोलिसांनी कोणत्याही परिस्थितीत करावं आणि आम्हाला त्याचा मेसेज द्यावी की आम्ही हे बंद केले. आणि जर हे झालं नाही, त्यांनी जर कुठली कार्यवाही केली नाही, कायदेशीर कार्यवाही केली नाही, तर तानाजी तांबे हे 15 तारखेला 15/3/2019ला तहसीलदार कचेरीसमोर उपोषणात बसणार आहेत. त्याच्यामध्ये हजारो लोकांनी सहभाग घेण्याचं ठरवलेलं आहे. आज तुमचा चॅनल, अनेक चॅनलवाले आम्हाला म्हणतात तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर आम्ही यायला तयार आहोत. आम्ही प्रत्येक चॅनलवाल्याला भेटलेलो आहोत, चॅनलवाले यायला तयार आहेत, ते आवाज उठवायला तयार आहेत. महाराष्ट्रभर याचा आवाज जाणार आहे. तेव्हा जर थांबवायचं असेल तर याची खबरदारी ताबडतोब जे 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 जुन्नर तालुक्याचे जे DYSP असतील त्यांनी घ्यावी किंवा SP साहेबांनी घ्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि शिवनेर चॅनलला मी अभिनंदन करतो, त्यांनी आम्हाला संधी दिली आणि आमचा आवाज त्यांनी महाराष्ट्रापर्यंत नेला. धन्यवाद साहेब.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.